त्या कोकाट्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. त्या कोकाट्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जुगारी कोकाटे, जुगारी कोकाटे.
मागील काही दिवसापासून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे ऑनलाईन रमी गेममुळे अडचणीत आले होते. विधानसभेमध्ये ऑनलाईन रमी गेम खेळणं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अंगलट आलं. मात्र माणिकराव कोकाटे यांचं कृषी खातं काढून त्यांना पुन्हा क्रीडा खातं देण्यात आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष पुन्हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं जिल्ह्यामध्ये निदर्शनं केली होती. माणिकराव कोकाटे यांना क्रीडा मंत्री खातं मिळाल्यानं ते आता सर्व खेळाडूंना ऑनलाईन रमी खेळायला शिकवणार का, असा सवाल जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित केला.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडं कृषी मंत्र्यांनी, जुगारी कृषी मंत्र्यांनी माफीनामा मागितला म्हणून शेतकऱ्यांच्या बोकांडी बसलेलं हे भूत, जुगारी भूत आता खेळाडूंच्या मनगुटीवर बसवायचंय का? उद्या जाऊन कृषी मंत्री हे पदावरून आता क्रीडा मंत्री पदावर आलेले कोकाटे हे कशावरून खेळाडूंना जुगार खेळायला शिकवणार नाही? उद्याचं भवितव्य विद्यार्थी, युवक, खेळाडू यांना जुगारी बनवायचंय का? हा खरा प्रश्न मला सन्माननीय अजितदादा पवार यांना करायचा आहे की तुम्ही कशा पद्धतीची माणसं मंत्री म्हणून निवडता? आता राज्याच्या मंत्रिमंडळात जर जुगारी क्रीडा मंत्री झाला तर मला असं वाटतं की जुगाराला आंतरराष्ट्रीय मान्यता द्यायला हे क्रीडा मंत्री कमी करणार नाही. त्यामुळं अशा लोकांना जर मंत्रीपद देणार असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. राज्याच्या विधानसभेमध्ये मंत्री म्हणून जुगारी माणूस असता कामा नये ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाची भूमिका आहे. आणि जर असा जुगाऱ्याला अशा क्रीडा क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये जर दादा स्थान देणार असतील तर आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू आणि याचं पुन्हा क्रीडा खातं सुद्धा काढून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
जुगारी मंत्री यांना पुन्हा नव्यानं क्रीडा मंत्री खातं देण्यात आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून याचा तीव्र निषेध करण्यात आला असून जुगारी मंत्री यांना मंत्रिपदावरून काढून टाका, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराच जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिला. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.